रोह्याची सिद्धी संतोष सातपुते BAMS डॉक्टरची डिग्री उच्च गुणांनी उत्तीर्ण, MD शिक्षण पूर्ण करण्याचं स्वप्न. रोह्याची सिद्धी संतोष सातपुते BAMS डॉक्टरची डिग्री उच्च गुणांनी उत्तीर्ण, MD शिक्षण पूर्ण करण्याचं स्वप्न. रोहा येथील पत्रकार संतोष सातपुते व शिक्षिका श्वेता संतोष सातपुते यांची सुकन्या सिद्धी संतोष सातपुते ही BAMS doctor Mumbai विद्यापीठाच्या BR हरणे आयुर्वेदिक महाविद्यालय, वांगणी, बदलापूर येथून ही परीक्षा उच्च गुण मिळवून उत्तीर्ण झाली असून ही कन्या BAMS doctor झाल्यानं तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर आई श्वेता संतोष सातपुते यांची इच्छा आहे, त्यासाठी ती अधिक MD शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असून स्वप्न साकार करण्याचं ध्येय आहे. डॉक्टर कुमारी सिद्धी संतोष सातपुते ही लहानपणापासून गुणवंत आणि हुशार असून आई वडील उच्च शिक्षित, आपली मुलगी डॉक्टर व्हावी ही तिच्या आईवडिलांची व आजी, मामा, मावशीचं स्वप्न होतं, ते तिनं पूर्ण केलं. तिचं संपूर्ण प्राथमिक व उच्च माध्यमिक शिक्षण हे जयम राठी स्कूल, रोहा इथं पूर्ण करत तिनं मोठ्या जिद्दीनं व मेहनतीनं BAMS पूर्ण करून ती उत्तीर्ण होऊन तिचं अधिक स्वप्न साकार केले. आई वडील, मामा मामी, मावशी, कुटुंबातील थोर व्यक्तींचा सदैव मिळालेला आशीर्वाद, आईची अधिक इच्छा पूर्ण करण्यासाठी समाज घटकातील श्रमजीवी, कष्टकरी, गरीब गरजूंना चांगले उपचार व त्यांची सेवा हातून घडावी यासाठी पुढे MDचे उच्च शिक्षणासाठी प्रयत्नशील असल्याचं सिद्धी हिनं सांगितलंय. सातपुते परिवारातील या मुलीनं उत्तम शिक्षण घेत एक चांगलं लाभलौकिक मिळवलंय. तिचा भाऊ यश संतोष सातपुते हा देखील नाशिक इथं BDS डेंटिस्टचं शिक्षण घेत आहे. तर सिद्धी हे BAMS परीक्षा उच्च गुणांनी उत्तीर्ण झाली असून शिंपी समाजातील मुलगी आहे. फक्त शिंपी समाजाचेच नाही तर संपूर्ण रोहा परिसरातील नाव तिनं रोशन केलंय. तिच्या या यशाबद्दल सर्व क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती, समाज बांधव व पत्रकार, कंपनीतील अधिकारी वर्ग, शिक्षक वर्ग, तरुण वर्ग यांनी व्यक्तिशः तसेच मोबाईल व्हॉट्सअपद्वारे अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत सिद्धीवर शुभेच्छांचा वर्षाव केलाय.